उपमुख्यमंत्री फडणवीस सोलापूर दौऱ्यावर, विविध योजनांचं करणार भूमिपूजन. हर्षवर्धन पाटलांचा सोमवारी राशपमध्ये प्रवेश. राशप नेत्यांच्या उपस्थितीत इंदापुरात शक्ती प्रदर्शन. विधानसभेसाठी मविआच्या बैठकांचं सत्र. बैठकीत जागा वाटपावर होणार चर्चा. नाशिकमधील बाजार समिती सोमवारी राहणार बंद. अब्दुल सत्तारांनी दुर्लक्ष केल्याची चर्चा. व्यापाऱ्यांमध्ये नाराजी. आरे कॉलनी ते बीकेसी मेट्रो सोमवारपासून मुंबईकरांच्या सेवेत. सकाळी 11 वाजता आरे कॉलनी ते बीकेसी दरम्यान धावणार मेट्रो.